बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील कुणबी समाज संघाच्या नवीन इमारतीचे दहा मे रोजी झाले उद्घाटन. या इमारत उद्घाटन कार्यक्रमाला टाकेश्वर मठाधिपती योगी फुलनाथ महाराज, आमदार किसन कथोरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, माजी आमदार गोटीराम भाऊ पवार, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, किसन तारमळे, मारुती धिरडे, बँकेचे सीईओ पठारे, कुणबी समाज संघाचे अध्यक्ष किशोर कडव, कुणबी समाज संघाचे प्रसिद्धी प्रमुख योगेश हजारे, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष दौलत देसले यांसह समाज संघाचे कार्यकारी, विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी, संचालक व कुणबी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.